AWAZ कसमादेचा.
सटाणा सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता इंजिनियर कौस्तुभ सुधीर पवार यांचा महाराष्ट्र शासनाकडून गौरव होणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत त्यांना वैयक्तिक सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र प्रदान करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. इंजिनियर कौस्तुभ पवार हे नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात सेवेत असताना अनेक भरीव प्रकल्पांची जबाबदारी समर्थपणे पार पाडली. त्यामध्ये धान्य गोदाम बांधकाम, I T I shed, Aswali स्टेशनजवळील ब्रिटिशकालीन पुलाचे रुंदीकरण, म्हैसवळण घाटातील पूल, घोटी सिन्नर रस्ता काँक्रिटीकरण तसेच आशियाई विकास बँकेच्या सहाय्याने करण्यात आलेली घोटी भंडारदरा रस्ता सुधारणा यांचा विशेष समावेश आहे. सध्या ते सटाणा येथे कार्यरत असून येथेही त्यांनी आपल्या कार्याची प्रभावी छाप सोडली आहे. आहवा तहाराबाद नामपूर रस्ता सुधारणा, सोमपूर गावाजवळील मोसम नदीवरील लांब पूल, हरणबारी घाटातील व्हाईट टॉपिंग तंत्रज्ञानावर आधारित रस्ता सुधारणा, खमताणे येथील धान्य गोदाम काम तसेच राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाच्या इमारतीचे बांधकाम अशी उल्लेखनीय कामगिरी त्यांनी बजावली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात रस्ते, पूल आणि विविध शासकीय इमारतींची उभारणी करताना तांत्रिक कौशल्यासोबतच प्रशासकीय जबाबदारीचीही मोठी कसोटी असते. त्या सर्व क्षेत्रात प्रभावी कामगिरी केल्याबद्दलच त्यांचा हा मानाचा गौरव होत आहे. भारतरत्न विश्वेश्वरय्या यांचा पंधरा सप्टेंबर हा जन्मदिवस दरवर्षी अभियंता दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्ताने उल्लेखनीय कामगिरी केलेल्या अभियंत्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र जाहीर करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर यंदा राज्यातील एकूण बत्तीस अभियंत्यांचा गौरव करण्यात येणार आहे, ज्यात इंजिनियर कौस्तुभ सुधीर पवार यांचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्यातून होत असलेला हा सन्मान अभिमानास्पद ठरत असून त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.